हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे शिलाई कामासाठी मी आज काय काय खरेदी केली ते. तर बघा, हे आहे अस्तर. तर हे 1 मीटर अस्तर आहे. आपल्याकडे एक ब्लाऊज शिवायला आलेला आहे, तर त्यासाठी मी हे अस्तर आणलेलं आहे. त्यानंतर हे आहे गोटचं कापड, म्हणजे आपण जे गाऊनला गोट वगैरे मारतो त्याचं कापड, ते वेगळं मिळतं, म्हणजे ते टिकायला चांगलं असतं अस्तरपेक्षा, पातळच असतं अस्तरसारखं, पण टिकायला चांगलं असतं. तर ते गोटचं कापड आणलेलं आहे 1 मीटर. त्यानंतर हे आहे कॅनव्हास, हा आहे पेपर प्रेस कॅनव्हास. हा आपण 1 मीटरच आपण आणलेला आहे, कारण तो फक्त आपल्याला ब्लाऊजचे पॅचवर्क किंवा गळा डिझाईनसाठी उपयोग होतो, फ्रॉक डिझाईन, त्यामुळे संपल्यानंतर तो पुन्हा आणता येतो, त्यामुळे जास्त पण आणून नाही ठेवत मी. त्यानंतर इथे आणलेली आहे मी फॉल आणलेले आहेत. हे बघा, आपल्याकडे साड्या आलेल्या आहेत फॉल बिडिंगसाठी, तर त्यासाठी आणलेले आहेत हे 3 फॉल. तर हे मी धुवून इस्त्री करून मग वापरणार आहे. तर जसं मी एकदम फॉल वगैरे आणून नाही ठेवत, जसं आपल्याकडे काम येईल त्याप्रमाणे मॅचिंग आणायचे आहेत फॉल, आणि अस्तरही जसं काम असेल त्याप्रमाणे आणायचं आहे. त्यानंतर मी इथे काय आणलेलं आहे बघा, लेस. ही आहे गोल्डन कलरची लेस. माझ्याकडे 3-4 मी रोल आणून ठेवले होते, पण आता आपल्याला डिझाईनला वगैरे पण लागतात आणि मग तेच त्याच लेस होतात, म्हणून मी ही थोडीशी वेगळी लेस 1 मीटर आणलेली आहे. ही वेलीची डिझाईन आहे या लेसला. तर लवकरच आपला हा ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ येईल, त्यासाठी घेतलेले आहे. त्यानंतर घेतलेला आहे शोचे बटन. हे बघा, हे शोचे बटन गोल्डन कलरचे, हे मला 15 रुपयाला एक पॅकेट मिळालेलं आहे. जर आपण सिंगल घेतलं एक बटन तर 5 रुपयाला वगैरे मिळतं. तर मी हे आता आणलेलं आहे ब्लाऊज डिझाईनसाठी वगैरे त्याचा उपयोग करायचा आहे. त्यानंतर आणलेला आहे चॉक, कटिंग चॉक. तर हे बघा, असा कटिंग चॉक मिळतो. हा 4 रुपयाला एक मिळालेला आहे. तो जर बॉक्स घेतला 10 चॉकचा तर आपल्याला 22 रुपयाला वगैरे मिळतो, पण मी एकच आणलेला आहे. आणि मार्किंग यानेच करायची, जर आपण क्रेयॉन्स वगैरे वापरतो आपण काही नाही मिळालं तर, पण ते डाग जात नाहीत त्याचे लगेच धुतल्या वगैरे शिवाय. तसं कटिंग चॉकचे डाग लगेच जातात, त्याचं मार्किंग लगेच थोड्या वेळाने जातं, म्हणून कटिंग चॉक वापरायचे. तर हा आहे गाऊन पीस, हा मी घेतलेला आहे. फ्रॉक शिवायचा आहे एक आपल्याला, त्यासाठी घेतलेला आहे. आणि 200 रुपये मीटरनी मिळालेला आहे, 200 रुपयाला पीस मिळालेला आहे पूर्ण गाऊनचा पीस. तर बघा, छान आहे पीस, कलर पण खूप छान आहे. त्यानंतर इथे घेतलेला आहे मी अजून एक गाऊनचं पीस.
तर हे बघा, हे घेतलेलं आहे, बाटिकमध्ये आहे आणि ते मला 230ला मिळालेलं आहे. बाटिकमध्ये खूप प्रकार आहेत, 240, 260, 280 आपण घेऊ तसे आहेत, पण हे 230ला मला चांगलं वाटलं. कापड पण जाड आहे आणि कलर पण छान आहे, म्हणून मी हे एक माझ्यासाठीच आणलेलं आहे. तर बघा, एवढी होती माझी आजची शिलाई कामाची खरेदी. तर मी एकदम आणून ठेवत नाही, जसं जसं आपल्याकडे काम येईल त्याप्रमाणे खरेदी करते. तर ही खरेदी केल्यानंतर संध्याकाळी आपल्याकडे आणखीन एक ड्रेस शिवायला आलेला आहे, तर त्याचा अस्तर मी आता आणायला दिलेला आहे 4.5 मीटर. असं मी एकदम नाही आणून ठेवत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.